अननस म्हणजे वरून काटेरी आणि आतून एकदम रसाळ. पण आपल्याला वाटतं की हे फक्त एक आंबट गोड फळ आहे. पण थांबा, जर असा विचार करत असाल तर तुम्ही एक मोठा गैरसमज करून घेतलाय, कारण हे फळ म्हणजे आपल्या आरोग्यासाठी एक खरीखुरी जादूची कांडी आहे. अच्छा, एक प्रश्न विचारू का? आपण अननस का खातो? म्हणजे फक्त चवीसाठी? जर उत्तर हो असेल ना, तर मग आजची ही माहिती तुमच्यासाठी खूप खूप महत्वाची आहे. अगदी बरोबर. कारण फक्त चवीसाठी अननस खाणं म्हणजे हो, त्याच्यात लपलेल्या एका प्रचंड मोठ्या शक्तीकडे आपण दुर्लक्ष करतोय. आज आपण अननसाची ती गुपितं उलगडणार आहोत जी आपलं आरोग्यच बदलून टाकू शकतात. बरं, तर मग सुरू करूया पहिल्या रहस्यापासून, आणि ते आहे आपलं पोट. जरा विचार करा, आपल्या पोटासाठी एक नैसर्गिक डिटर्जंट मिळालं तर काय होईल? हो, अननस अगदी तेच काम करतं. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हा अनुभव असेल. जेवण झालं की पोट असं जड होतं, फुगल्यासारखं वाटतं, कधीकधी गॅस, ॲसिडिटी, हो ना, हे खूपच कॉमन आहे. पण गंमत म्हणजे यावरचा उपाय आपल्या घरातच आहे. आणि त्या जादुई उपायाचं नाव आहे ब्रोमेलिन. हे नाव लक्षात ठेवा. हे एक इतकं शक्तिशाली एन्झाईम आहे ना, जे फक्त आणि फक्त अननसामध्येच सापडतं. हीच तर ती खरी जादू आहे जी आपल्या पचनसंस्थेसाठी एक वरदान आहे. तर मग हे ब्रोमेलिन नेमकं करतं काय? सोप्पं आहे. आपण जे काही प्रोटीन्स खातो ना, त्याचे ते छोटे छोटे तुकडे करतं. त्यामुळे पचन एकदम सोपं होऊन जातं. शरीरात कुठे सूज आली असेल तर ती कमी करायला मदत करतं. गॅस आणि ॲसिडिटीला तर लांबच ठेवतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या आतड्यांना हेल्दी बनवतो. चला, आता वळूया दुसऱ्या गुपिताकडे. आपलं शरीर आहे ना, ते सतत लहान सहान आजारांशी लढत असतं आणि या लढाईत अननस आपल्यासाठी एका नैसर्गिक ढालीसारखं काम करतं. असं होतं का कधी की हवामान थोडं बदललं की लगेच सर्दी खोकला पकडतो किंवा सतत थकल्यासारखं वाटतं, आजारी असल्यासारखं वाटतं? याचं कारण असू शकतं आपली कमजोर झालेली इम्युनिटी. पण अजिबात काळजी करू नका, कारण अननस म्हणजे व्हिटॅमिन सीचा खजिना आहे. खरं तर हे एक असं पोषक तत्व आहे जे आपल्या शरीराच्या सैनिक पेशींना, म्हणजे आपल्या इम्युनिटीला एकदम मजबूत बनवतं. अननसातलं व्हिटॅमिन सी आपल्याला आजारांपासून वाचवतं. पण एवढंच नाही, यातलं जे ब्रोमेलेन आहे ना, ते सर्दी, खोकला आणि सायनसच्या त्रासातही खूप आराम देतं. आणि हो, शरीरातले जे टॉक्सिन्स असतात ना, ते बाहेर काढायलाही मदत करतं. आणि आता वळूयात तिसऱ्या पण तितक्याच महत्त्वाच्या रहस्याकडे. तुम्हाला माहितीये का, अननस आपल्या सांध्यांसाठी आणि हाडांसाठी एक नैसर्गिक वेदनाशामक आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. कधी सांधेदुखीचा त्रास होतो का? किंवा हाडं कमजोर होतील की काय अशी चिंता वाटते? तर मग ऐका, यावर सुद्धा अननस एक खूप चांगला नैसर्गिक उपाय आहे. ह्यामागे दोन महत्त्वाचे घटक आहेत.
पहिला तर आपला हिरो ब्रोमेलिन. त्याच्या अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे ते सांध्यांची सूज आणि वेदना कमी करतं. आणि दुसरा आहे मँगनीज. हे एक असं खनिज आहे जे आपली हाडं पोलादासारखी मजबूत बनवण्यासाठी खूप गरजेचं असतं. ठीक आहे, फायदे तर आपण पाहिले, पण थांबा, जरा थांबा. आता वेळ आहे त्या सगळ्यात मोठ्या रहस्याची, जे एका चुकीबद्दल आहे. एक अशी चूक जी अननसाचे फायदे तर घालवतेच, पण नुकसान जास्त करू शकते. आणि तुम्हाला ऐकून धक्का बसेल की जवळपास नव्याण्णव टक्के लोक अननस खाताना नकळतपणे हीच चूक करतात आणि कदाचित आपणही त्यापैकीच एक असू. तर ती चूक काय आहे? ती आहे अननस गरजेपेक्षा जास्त खाणं आणि खाल्ल्यानंतर लगेचच पाणी पिणं. हो, मग उपाय काय? अगदी सोप्पा आहे. अननस नेहमी प्रमाणातच खा आणि खाल्ल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी पाणी पिऊ नका. पण असं का? याचं कारण म्हणजे जे शक्तिशाली ब्रोमेलन आपलं पचन सुधारतं ना, ते जर जास्त प्रमाणात पोटात गेलं तर आपल्या तोंडातील आणि हिरड्यांमधील नाजूक त्वचेला त्रास देऊ शकतं. त्यामुळे जळजळ किंवा आग होऊ शकते. मग योग्य प्रमाण म्हणजे किती? अगदी सोपं आहे. दिवसाला फक्त एक कप, म्हणजे साधारण एक वाटी कापलेलं अननस पुरेसं आहे. एवढ्यात तुम्हाला सगळे फायदे मिळतील आणि कोणताही त्रास होणार नाही. तर मग या साध्या सोप्या पण अत्यंत गुणकारी फळाला आपल्या आहारात योग्य प्रकारे सामील करून आपल्या शरीरातली ही नैसर्गिक जादू अनुभवण्यासाठी तयार आहात ना? ही एक छोटीशी सवय आपल्या आरोग्यात एक खूप मोठा आणि चांगला बदल घडवून आणू शकते.